नमस्कार, मी पल्लवी पाठक. ज्येष्ठ संपादक श्रीराम ग. पचिंद्रे यांनी लिहिलेला युगे अठ्ठावीस म्हणजे काय हा लेख आहे, त्याचं वाचन मी आपल्यासमोर करते आहे. हा लेख आणि असंच अनेक उत्तम उत्तम साहित्य ऐकण्यासाठी आमचं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, सर्वदूर पोहोचवण्यासाठी शेअर करायला अजिबात विसरू नका. ऐकूया लेख युगे अठ्ठावीस म्हणजे काय. श्री विठ्ठलाच्या आरतीत आपण युगे अठ्ठावीस विटेवरी उभा असं नेहमी म्हणतो, पण ही अठ्ठावीस युगं कोणती, ती कशी मोजली जातात याची उत्तरं शोधणं महत्त्वाचं व मनोरंजक ठरेल. संत ज्ञानेश्वर, नामदेव, तुकाराम इत्यादी संतांचा तसंच प्राचीन काळच्या ऋषीमुनींचा खगोल, कालगणना, पदार्थविज्ञान इत्यादी शास्त्रांचा अभ्यास चांगला होता. हे संतवाङ्मय आणि ऋचा आदी वाचताना जाणवतं. त्याविषयीचा वेध घेण्याचा हा प्रयत्न. श्री विठ्ठलाच्या आरतीत संत कवी नामदेव युगे अठ्ठावीस विटेवरी उभा असं वर्णन करतात. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, अशी आरती गायली गेलेली आहे. आपण वर्षानुवर्ष काहीही विचार न करता ही आरती युगे अठ्ठावीस या शब्दांसह अशीच म्हणत असतो. पण युगे अठ्ठावीस म्हणजे काय, यामागे काय गणित आणि काय तर्कशास्त्र आहे? हे शब्द काही संत नामदेवांच्या कल्पनेतून किंवा निव्वळ प्रतिभेतून किंवा उगीचच आलेले नाहीत. त्यामागे कालगणनेचा एक विचार आहे. युग ही खास भारतीय संकल्पना आहे. आपण छत्रपती शिवरायांना युगपुरुष असं म्हणतो. युगातून एकदा जन्माला येणारा पुरुष तो युगपुरुष होय. तसंच जो युग निर्माण करतो तो युगपुरुष होय असेही म्हणता येईल. शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं करून युगनिर्मिती केली असं आपण म्हणतो. त्यांनी शिवशक निर्माण केला म्हणूनही ते त्या अर्थानं योग्य आहे. पण युगातून एकदा जन्माला येणारा पुरुष तो युगपुरुष हे अधिक बरोबर आहे.
भारतीय कालगणनेनुसार युग ही फार मोठी संकल्पना आहे. भागवत पुराणात मन्वंतर आणि युग याविषयी सविस्तर सांगितलेलं आहे. भारतीय किंवा अधिक बरोबर सांगायचं तर हिंदू संकल्पनेनुसार मनु ही कालगणना आहे. ती कशी झाली आणि तिला मन्वंतर का म्हणतात? तर मनु हा एक क्षत्रिय राजा होता. त्यानं कालगणना सुरू केली. मनूनं सुरू केलेली कालगणना म्हणून तिला मन्वंतर असं म्हणतात. हिंदू कालगणनेचा विचार केला तर एकूण चौदा मन्वंतरं आहेत. मनु हा एकच नाही. प्रत्येक मन्वंतराचा प्रमुख एक मनु असतो. या चौदा मन्वंतरांची नावं अशी आहेत. एक स्वयंभुव, दोन अग्निपुत्र स्वारोचिष, तीन प्रियवत प्रियव्रतपुत्र उत्तम, चार उत्तम बंधू तामस, पाच तामस बंधू रैवत, सहा चाक्षुष, सात श्राद्ध दैव वै सात श्राद्ध देव वैवस्वत, आठ सावर्णी, नऊ दक्ष सावर्णी, दहा ब्रह्मसावर्णी, अकरा धर्मसावर्णी, बारा रुद्रसावर्णी, तेरा देवसावर्णी आणि चौदा इंद्रसावर्णी. काही पंचांगात देवसावर्णी आणि इंद्रसावर्णी या नावांऐवजी रौच्य आणि भौत्य अशी नावं दिलेली असतात. त्यापैकी ज्या मन्वंतराची सुरुवात ज्या तिथीला झाली त्या तिथीला मनवादी तिथी म्हणतात, मनुवादी नव्हे. पंचांगात या तिथीसमोर मनवादी असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. आता या प्रत्येक मन्वंतरात एक युगपुरुष असतं. एका महायुगात चार युग असतात. त्या युगांची नावं सत्य किंवा कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग अशी आहेत. एक मन्वंतराचा काळ हा तीस कोटी सदुसष्ट लाख वीस हजार वर्ष आहे. या वर्षांची विभागणी युगानुसार अनुक्रमे चारास, तीनास, दोनास, एक अशी केलेली आहे. आता विचार केला तर असं लक्षात येईल की सध्या सातव्या वैवस्वत मन्वंतरातील चौथं म्हणजे कलियुग चालू आहे. गणिताच्या भाषेत सांगायचं झालं तर चार गुणिले सात बरोबर अठ्ठावीस म्हणजे हिंदू कालगणनेनुसार सध्या अठ्ठावीसावं युग सुरू आहे. वैवस्वत मनु हा या मन्वंतराचा अधिपती आहे. हीच अठ्ठावीस युग श्री विठ्ठल विटेवर उभा आहे असं संत नामदेव म्हणतात. वैवस्वत मन्वंतरापासून तो उभा आहे. चार वेद, अठरा पुराणं आणि सहा शास्त्र यांची बेरीज अठ्ठावीस होते. म्हणून श्री विठ्ठल युगे अठ्ठावीस उभा आहे, कारण हे सर्व म्हणजे वेद, पुराणं आणि शास्त्र त्याचेच गुणगान करणारी आहेत. वैश्विक संदर्भात बोलायचं झालं तर काळ हा चक्राकार असतो. या चक्राकार काळाबद्दल दोन कल्पना मांडण्यात आल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे महायुग कल्पना व दुसरी मन्वंतर कल्पना. या कालावधीबाबत मतमतांतरं आहेत. महायुग कल्पनेत एका चक्राचा काळ हा त्रेचाळीस लाख वीस हजार मानवी वर्ष इतका आहे. चार युगांचं मिळून एक महायुग बनतं. त्याचा कालावधी बारा हजार दिव्य वर्ष होतो. एक दिव्य वर्ष म्हणजे मानवाची तीनशे साठ वर्ष असल्यामुळे तो कालावधी त्रेचाळीस लाख वीस हजार मानवी वर्ष इतका होतो. यालाच चतुर्युग, महायुग किंवा दिव्ययुग अशी संज्ञा आहे. अशी एक सहस्त्र चतुर्युग म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होय. त्याला कल्प असंही म्हणतात. त्या कालावधीत एकूण चौदा मनू असतात, म्हणजे सुमारे एकाहत्तर चतुर्युगे एवढा प्रत्येक मनूचा कालखंड होतो. त्यालाच मन्वंतर असं नाव आहे. ब्रह्मदेवाचं आयुर्मान शंभर ब्राह्मवर्षे एवढं असतं. त्यातील पन्नास ब्राह्मवर्ष संपून एकावन्नाव्या वर्षातला पहिला श्वेत वाराह नामक कल्प सध्या सुरू आहे. त्याच्या प्रारंभी सृष्टी पुन्हा उत्पन्न झाली तेव्हापासून आजपर्यंत सहा मन्वंतरं पूर्ण झाली असून सध्या सातवं वैवस्वत मन्वंतर चालू आहे. वैवस्वत मन्वंतरापासून एकूण युगे विचारात घेतली तर आत्ताचे कलियुग हे अठ्ठावीसावे युग आहे. या चार युगांचा कालावधी समान नसतो, परंतु सर्व महायुगांचा कालावधी मात्र समान असतो. दुसऱ्या कल्पनेत चौदा मन्वंतरं येतात. प्रत्येक दोन मन्वंतरांमध्ये मोठं मध्यंतर असतं. प्रत्येक मन्वंतराच्या शेवटी विश्वाची पुनर्निर्मिती होते आणि त्यावर एक मनु म्हणजे आदिपुरुष अधिराज्य करतो. प्रत्येक मन्वंतरात एकाहत्तर महायुग येतात. प्रत्येक महायुग हे चार युगात म्हणजे कालखंडात विभागलं जातं. सध्याची ही जी चार युगं म्हणजे कृत, त्रेता, द्वापार आणि कली या युगात अनुक्रमे अठ्ठेचाळीसशे, छत्तीसशे, चोवीसशे आणि बाराशे वर्ष येतात. मानवी वर्षात त्यांची संख्या काढताना त्यांना प्रत्येकी तीनशे साठने गुणावे लागते. यापैकी आपण सध्या चौथ्या म्हणजे कलियुगात आहोत आणि या युगाचा प्रारंभ इसवी सन पूर्व एकतीसशे दोनमध्ये झाला असं मानलं जातं. संत ज्ञानेश्वर हरिपाठातल्या सगळ्यात शेवटच्या अठ्ठावीसाव्या अभंगात काय म्हणतात ते पहा. अभंग हरिपाठ असती अठ्ठावीस, रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्यपाठ करी इंद्रायणी तीरी, होय अधिकारी सर्वथा तो. असावे एकाग्री स्वस्थ चित्त मन, उल्हासे करून स्मरण जीवी. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी, हरितया सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती, आळशी मंदमती के वितरे. श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ, तोषला तात्काळ ज्ञानदेव. हा शेवटचा अभंग फलश्रुती सांगतो. हरिपाठाचे अभंग सत्तावीस आहेत असं काही लोक मानतात, पण हे अभंग अठ्ठावीसच आहेत. अभंग हरिपाठ असती अठ्ठावीस असं स्वतः ज्ञानदेव माऊलीच या अभंगात सांगते. श्री विठ्ठल अठ्ठावीस युगे विटेवर उभा आहे. ही युगे कधी सत्तावीस अथवा एकोणतीस होणार नाहीत हे लक्षात घेण्यासारखं आहे. या संदर्भात नामदेवांची विठोबाची आरती तसंच का रे पुंड्या मातलासी, उभे केले विठ्ठलासी, ऐसा कैसा रे तू धीट, माग भिरकाविली वीट, झाली युगे अठ्ठावीस, अजूनी न म्हणसी बैस, भाव देखोनी निकट, देव सोडले वैकुंठ. हा संत तुकोबांनी पुंडलिकाला विचारलेला प्रश्न लक्षात घेण्याजोगा आहे. वरकरणी पाहिल्यास सूर्याच्या बारा कळा व चंद्राच्या पंधरा कळा आहेत. या सत्तावीस कळांवर व्यवहार चालतो, परमार्थ नाही. परमार्थात चंद्राची सोळावी कळा आहे. सोळा आणि बारा मिळून अठ्ठावीस. म्हणून परमात्मा अठ्ठावीस युगेच उभा आहे व हरिपाठाचे अभंग हेही अठ्ठावीसच आहेत. यावरून असं दिसतं की आपल्या संतांनी खगोलाचा, कालगणनेचा इत्यादी शास्त्रांचा एवढा अभ्यास कसा आणि कुठे केला होता कोणास ठाऊक, पण तो खूप मोठा होता एवढं मात्र खरं. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये सातशे पंचवीस वर्षांपूर्वीच सूर्याचे भ्रमण हा भास आहे हे वैज्ञानिक सत्य मांडले होते. उदय अस्ताचे प्रमाणे जैसे न चालता सूर्याचे चालणे, तैसे नैष्कर्म्यत्व जाणे कर्मींची असता. सूर्य चालत नसून चालल्यासारखा दिसतो असं संत ज्ञानदेव स्पष्ट सांगतात.
सूर्याचे न चालता चालणे हा ज्ञानेश्वरीतील क्रांतिकारक शोध आहे. कृतयुग किंवा सत्ययुग हे अत्यंत रमणीय होते. त्यात एकूणच सर्व सृष्टी अतिशय रम्य होती. प्रदूषणाचा लवलेश नव्हता. सर्वत्र मानवतेचे दर्शन घडत होते. देव आणि प्रत्यक्ष भगवान श्री विष्णू आणि श्री लक्ष्मी ह्या युगात पृथ्वीवर नांदत होते. तो खराखुरा स्वर्गच होता असं मानलं जातं. त्रेतायुग हे मानव काळातील दुसरं युग होतं. याच युगात वामन, परशुराम आणि श्रीराम हे तीन अवतार होऊन गेले. श्रीरामाच्या देहांतानंतर त्रेतायुगाचा अंत झाला. त्रेतायुग बारा लाख शहाण्णव हजार वर्षांचे होते. द्वापार युग हे दुसरे युग आहे. हे आठ लाख चौसष्ट हजार वर्षांचे होते. याच युगात भगवान श्रीकृष्णांचा अवतार होऊन गेला. महाभारत याच युगात होऊन गेले. तसेच श्रीकृष्णाच्या अवतार समाप्तीनंतर द्वापार युग समाप्त झाले. सध्या कलियुग सुरू आहे. हे चार लाख बत्तीस हजार वर्षांचे आहे. त्यापैकी पाच हजार एकशे तेवीस वर्ष संपलेली आहेत. आधीच्या तिन्ही युगात लोक शेकडो वर्ष जगत असत. कलियुगात मात्र माणसाचे सरासरी आयुर्मान सुमारे ऐंशी वर्षे इतके आहे. कलियुग संपत जाईल तसे माणसाचं आयुष्य आणखीनच कमी कमी होत जाईल असं विष्णू पुराण सांगतं. विष्णूचा दहावा अवतार कल्की हा पृथ्वीवर पाप वाढल्यानंतर अधर्माचा नाश करण्यासाठी जन्म घेईल असंही विष्णू पुराण सांगतं. सत्ययुगात धर्म चारी पायांवर उभा होता. त्रेतायुगात तो तीन पायांवर उभा राहिला. त्यानंतरच्या द्वापार युगात दोन पायांवर उभा राहिला आणि कलियुगात तो एका पायावर उभा आहे असं मानलं जातं. संदर्भ भागवत पुराण, विष्णू पुराण.